वर्ध्यामध्ये पंतप्रधान मोदींच्या नियोजित कार्यक्रम स्थळाची उद्योगमंत्री उदय सामंतांकडून पाहणी. मैदानाची पाहणी करत मंत्री सामंत यांनी घेतला आढावा. बीड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या माजलगाव धरणामध्ये 42.63% पाणीसाठा. पावसानं सरासरी ओलांडली तरीही धरणामध्ये असमाधानकारक पाणी. 3 दिवसांच्या विश्रांतीनंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाच्या सरी. पाऊस आल्यामुळे शेतकरी आणि नागरिकांमध्ये धास्ती. वाशिम जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे भाजीपाला पिकाला रोगांचा प्रादुर्भाव. भाजीपाल्याची आवक घटली, किमतीमध्ये वाढ. आरोग्य सेवा पुरवण्यासाठी डॉक्टरांनी केला पुराच्या पाण्यातून प्रवास. नंदुरबार जिल्ह्यामधील अक्राणी तालुक्यामधली घटना. कच्चा आणि शुद्ध खाद्यतेलाच्या आयात शुल्कामध्ये 20% वाढ. किरकोळ बाजारामध्ये खाद्यतेलाच्या किमती वाढल्या. ऐन सणासुदीच्या काळामध्ये गृहिणींचं बजेट कोलमडणार.